बोलबाला TVच्या बातमीचा परिणाम.
भगिनींना आणि भूमिपुत्रांना बसमध्ये का चढून देत नाहीये, मला काही कळत नाहीये.
अर्नाळा प्रकरणावर मराठी एकीकरण समितीची धडक. कोळी भगिनींना बस प्रवासातून रोखण्याविरोधात कारवाईची मागणी. वसई विरार महापालिकेच्या बसमध्ये मासे विक्री करणाऱ्या कोळी समाजातील भगिनींना चढण्यास प्रतिबंध केला. या बातमीने समाज माध्यमातून अनेकांनी रोष व्यक्त केला. स्थानिक भूमिपुत्र निनाद पाटील यांनी समाज माध्यमांवर भूमिपुत्रांनी कसं जगायचं हे तुम्हीच सांगा, आमच्या बहिणींना बसमध्येही चढू देत नाहीत का आता, असा संतप्त सवाल उपस्थित केला होता. ही धक्कादायक बाब बोलबाला TVवर प्रसिद्ध झाल्यानंतर आता मराठी एकीकरण समिती कृतीला उतरली आहे.
तर आम्ही मराठी एकीकरण समितीतर्फे याच्यावर तक्रार दाखल केलेली आहे. महानगरपालिकेकडे पाठपुरावा सुरू आहे.
समितीच्या पदाधिकाऱ्यांनी परिवहन विभागाचे सहाय्यक आयुक्त बाळा तळेकर यांना घटनेचा जाब विचारला. तळेकर यांनी अशा प्रकारचे कोणतेही आदेश देण्यात आले नसल्याचे स्पष्ट केले. जर असे असेल तर संबंधित बस चालवणाऱ्या ठेकेदार एजन्सीकडे विचारणा करून याबाबत योग्य ती कारवाई केली जाईल. या दरम्यान समितीतर्फे महापालिका आयुक्तांकडे दोषीवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. तसेच भूमिपुत्र फाउंडेशनचे अध्यक्ष सुशांत पाटील यांनीही या घटनेचा निषेध व्यक्त करत कोळी भगिनींचा अपमान सहन केला जाणार नाही असा इशारा दिला आहे.
वसई तालुक्यातील अर्नाळा गाव येथे वसई विरार शहर महानगरपालिकेची परिवहन सेवेची जी बस आहे त्याच्यामध्ये कोळी महिलांना अक्षरशः त्यांना बसण्यासाठी नकार दिला. का कारण दिलं, का नकार दिला ही स्पष्टता आली नसली तरी मला तरी वाटते का ह्या ज्या मच्छी विक्री करणाऱ्या कोळी महिला आहेत त्यांच्याबद्दल अपमानास्पद वागणूक दिलेली आहे. खरं म्हणजे भारताच्या राष्ट्रपती या महिला आहेत, मात्र इकडे महिलांसोबत दुजाभाव करण्यात येतो. कोळी समाज, आगरी समाज हा स्थानिक भूमिपुत्र आहे. हे महानगरपालिका या भूमिपुत्रांच्या जमिनीवरती आहेत, मात्र यांच्याबरोबर केलेला दुजाभाव. आता जर कुठला व्यसनी माणूस जर चढत असेल त्याला महानगरपालिका रोखणार आहे का? कुठला वेगळा माणूस चढत असेल तर महापालिका रोखणार आहे का? मात्र कोळी समाजाचा यांना दुजाभाव दिसतो. मात्र ह्या वसई विरार शहर महानगरपालिकेच्या परिवहन सेवेला आम्ही ताकीद देतो, जर आमच्या कोळी महिलांना पुन्हा असे जर वागणूक दिली तर आम्ही स्वतः कोळी महिलांसाठी राखीव करण्याकरता एक बसची मागणी करू. जर नाही दिली तर आम्ही याचा निषेध करून एक आंदोलन उभारू.
या प्रकरणामुळे अर्नाळा परिसरात संतापाची लाट दिसून आली. आयुक्त आणि संबंधित जबाबदार अधिकारी हे यावर काय कारवाई करतील, ज्यामुळे कोळी महिला भगिनींना प्रवास करण्यास प्रतिबंध होणार नाही आणि समुचित न्याय मिळेल.